वाढदिवसाचा केक अतिशय आवडीनं खाणारे अनेक जण आपण पाहिले असतील. विशेषतः लहान मुलांना केक खाणं फार आवडतं. मात्र आता पंजाबमधून समोर आलेल्या एका प्रकरणाने सगळ्यांनाच हादरवून टाकलंय. पटियाला येथे राहणाऱ्या एका कुटुंबाचा दावा आहे, त्यांच्या 10 वर्षाच्या मुलीचा वाढदिवस झाल्यानंतर यामध्ये केक खाल्ल्यामुळे मृत्यू झालाय. हा केक ऑनलाईन ऑर्डर करण्यात आला होता. तिचा मृत्यूच्या काही तास आधी घेतलेला एक व्हिडिओ देखील सोशल मीडियावर व्हायरल होतोय, ज्यामध्ये ती वाढदिवस साजरा करताना खूप आनंदी दिसते. व्हिडिओमध्ये मुलगी अगदी व्यवस्थित दिसत असून तिच्या कुटुंबियाचं म्हणणं आहे की केक खाल्ल्यानंतर तिची प्रकृती बिघडली. काही तासानंतर तिचं शरीर थंड पडलं. त्याने तिला रुग्णालयात दाखल केल्यानंतर डॉक्टरने तिला मृत घोषित केलं. या प्रकरणात केक कुठून आणला याचा तपास सध्या पोलीस करत असल्याचं सांगण्यात येतंय. मुलीचा मृतदेह पोस्टमार्टमसाठी पाठवण्यात आला आहे. तिचं नाव मानवी असल्याचं सांगण्यात येत आहे. तिच्या आजोबांनी माहिती देताना असं सांगितलं की केक ऑनलाईन ऑर्डर केला. 6 वाजता तिची ऑर्डर केली आणि 6:15ला केक घरी पोहोचला आणि 7:15ला या मुलीने केक कापला. तो खाल्ल्यानंतर घरातील सर्वांचीच प्रकृती खालावली. सगळ्यांना चक्कर येत होती. जिचा वाढदिवस होता ती 10 वर्षाची असून तिचं नाव मानवी आहे. तिची लहान बहीण 8 वर्षाची आहे. दोघांनाही उलट्या झाल्या. धाकटीला खूप उलट्या झाल्या आणि तिचा सर्व बाहेर केक पडला, पण तरीही तिला त्रास होत होता. ते पुढे म्हणाले की मृत्यू झालेल्या थोरल्या मानवीचा केक बाहेर पडलाच नाही. तिच्या तोंडातून दोनदा फेस आला. आम्हाला वाटलं किरकोळ उलट्या झाल्या असतील, मात्र ती अचानक बेशुद्ध अवस्थेत गेली.